राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी व कर्मचारी एकत्रीकरण समिती महाराष्ट्र राज्य शाखा नंदुरबार यांच्या वतीने दिनांक एकोणावीस ऑगस्ट पासून जिल्हा परिषद नंदुरबार समोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. एकच नारा समायोजन करा अशी घोषणा देत आंदोलनकर्त्यांनी आंदोलन सुरू ठेवले आहे. आंदोलनस्थळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, प्राध्यापक साया पाडवी, भारत आदिवासी संविधान सेनेचे कार्याध्यक्ष रवींद्र वळवी यांनी भेट देत संघटनांना पाठिंबा जाहीर केला. दहा वर्ष पूर्ण झालेल्या कर्मचारी यांचे शंभर टक्के समायोजन व प्रत्येक वर्षी तीस टक्के प्रमाणे सार्वजनिक आरोग्य विभाग, ग्रामविकास विभाग, नगरविकास विभाग, वैद्यकीय शिक्षण व संशोधन विभागामध्ये करणे. परफॉर्मन्स रिपोर्टनुसार आउटस्टँडिंग शून्य चार टक्के, एक्सलन्स चार टक्के, गुड दोन टक्के, मानधन वाढ करता सरसकट दरवर्षी आठ टक्के व एका वेळची बाब म्हणून सन दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये दहा टक्के प्रमाणे वार्षिक वाढ करावी. तीन वर्ष व पाच वर्ष सेवा पूर्ण झालेल्या अधिकारी व कर्मचारी यांना लॉयल्टी बोनस पूर्ववत लागू करावा. ईपीएफ व ग्रॅज्युटी योजना पंधरा हजार पाचशे त्यापेक्षा जास्त मानधन असणाऱ्या सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांना लागू करण्यात यावी. कर्मचारी यांना विमा संरक्षण अपघाती मृत्यूकरिता पन्नास लक्ष, अपंगत्वाकरिता पंचवीस लक्ष, औषध उपचारकरिता दोन ते पाच लक्ष प्रमाणे लागू करावे. दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस पासून मृत्यू झालेल्या कर्मचारी यांना राज्य वेलफेअर फंडातून पन्नास लक्ष तात्काळ मदत जाहीर करावी. समुदाय आरोग्य अधिकारी यांचे एकत्रित मानधन चाळीस हजार रुपये करावे व लॉयल्टी बोनस पूर्ववत लागू करावा. समायोजन प्रमुख मागणीचा कालबद्ध कार्यक्रम जाहीर करावा. अशा एकूण वीस मागण्यांच्या अनुषंगाने राज्य स्तरावर तातडीने निर्णय घेऊन अंमलबजावणी करावी.
आमच्या आंदोलनाच्या मागण्या या आहे सर. गेल्या सोळा वर्ष झालं आम शासनाने जी आर काढलाय आमचा समायोजन बाबत, तर त्या जी आरचं शासन सोळा महिने झालं तरी देखील त्या शासन कुठल्याही प्रकारची अंमलबजावणी करत नाही आहे. आम्ही वारंवार पाठपुरावा करत आहे, संप करत आहे, तरी देखील शासन कुठल्याही प्रकारचं म्हणजे हे करत नसल्यामुळे त्यामुळे आम्ही हे आंदोलन करत आहे. आम्हाला आंदोलन करायची गरज नाही, पण शेवटी शासन आम्हाला मजबूर करत आहे आंदोलन करण्यासाठी. आम्ही कोरोना काळामध्ये लोकांना एवढी चांगली सेवा दिली आहे, तरी बरेच लोक आमच्या कोरोना काळामध्ये पण मेले, तरी सुद्धा शासनाने आमच्या लोकांना कुठल्याही प्रकारचं प्राधान्य दिले गेलं ना किंवा आर्थिक दिलं गेला नाही. आणि जे लोक परमनंट लोक वारले त्यांना पन्नास पन्नास लाख रुपये सुद्धा देण्यात आले आणि कमी मानधनावर आम्ही काम करतो. आम्हाला जवळजवळ अठरा एकोणीस वर्ष झाले सर, तरी शासनाने आमचा विचार करावा. आणि जी आर निघून एवढे वर्ष झाले आहे तरी सुद्धा शासन का विचार करत नाही आमचा, एवढीच नम्र विनंती आहे शासनाला.